नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आज आपण Three letter words with sentence हे पाहणार आहोत, म्हणजेच तीन अक्षरी इंग्रजी शब्द आणि त्यापासून बनणारे वाक्य हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. CAT cat म्हणजे मांजर. तर त्यापासून बनणारे वाक्य आहे the cat drinks milk. याचा मराठीत अर्थ होतो मांजर दूध पिते. DOG dog म्हणजे कुत्रा. तर त्यापासून बनणारे वाक्य आहे the dog barks loudly. याचा मराठीत अर्थ होतो कुत्रा मोठ्याने भुंकतो. SUN सन म्हणजे सूर्य. तर त्यापासून बनणारे वाक्य आहे the sun rises in the east. तर याचा मराठीत अर्थ होतो सूर्य पूर्वेला उगवतो. FAN fan म्हणजे पंखा. तर त्यापासून बनणारे वाक्य आहे the fan is the spinning. तर याचा मराठीत अर्थ होतो पंखा फिरतो आहे. BUS bus म्हणजे बस. तर यापासून बनणारे वाक्य आहे the bus is late. तर याचा मराठीत अर्थ होतो बस उशिरा आली. PEN pen म्हणजे पेन. तर यापासून बनणारे वाक्य आहे this pen is blue. तर याचा मराठीत अर्थ होतो हे पेन निळे आहे. CAR car म्हणजे कार. तर यापासून बनणारे वाक्य आहे the car is fast. तर याचा मराठीत अर्थ होतो कार वेगवान आहे. CUP cup म्हणजे कप. तर यापासून बनणारे वाक्य आहे the cup is empty. तर याचा मराठीत अर्थ होतो कप रिकामा आहे. BOX box म्हणजे डब्बा. तर यापासून बनणारे वाक्य आहे the box is heavy. तर याचा मराठीत अर्थ होतो डब्बा जड आहे. MAP map म्हणजे नकाशा. तर यापासून बनणारे वाक्य आहेत I have a new map. तर याचा मराठीत अर्थ होतो माझ्याकडे नवीन नकाशा आहे.
HAT hat म्हणजे टोपी. तर यापासून बनणारे वाक्य आहे The hat is black. तर याचा मराठीत अर्थ होतो टोपी काळी आहे. EGG egg म्हणजे अंडे. तर यापासून बनणारे वाक्य आहेत The egg is on the plate. तर याचा मराठीत अर्थ होतो अंडे ताटात आहेत. TOP top म्हणजे भोवरा. तर यापासून बनणारे वाक्य आहेत The top is red. तर याचा मराठीत अर्थ होतो भोवरा लाल आहे. KEY की म्हणजे किल्ली. तर यापासून बनणारे वाक्य आहेत I lost my key. तर याचा मराठीत अर्थ होतो माझी किल्ली हरवली. TOY toy म्हणजे खेळणे. तर यापासून बनणारे वाक्य आहेत The toy is broken. तर याचा मराठीत अर्थ होतो खेळणे तुटले आहे. RAT rat म्हणजे उंदीर. तर यापासून बनणारे वाक्य आहे The rat ran away. तर याचा मराठीत अर्थ होतो उंदीर पळून गेला. MAN man म्हणजे माणूस. तर यापासून बनणारे वाक्य आहेत The man is tall. तर याचा मराठीत अर्थ होतो माणूस उंच आहे. BOY boy म्हणजे मुलगा. तर यापासून बनणारे वाक्य आहेत The boy is playing. तर याचा मराठीत अर्थ होतो मुलगा खेळत आहे. HEN हेन म्हणजे कोंबडी. तर यापासून बनणारे वाक्य आहेत The hen lays eggs. तर याचा मराठीत अर्थ होतो कोंबडी अंडे देते. COW cow म्हणजे गाय. तर यापासून बनणारे वाक्य आहेत The cow eat grass. तर याचा मराठीत अर्थ होतो गाय गवत खाते. RUN run म्हणजे धावणे. तर यापासून बनणारे वाक्य आहेत I run every day. तर याचा मराठीत अर्थ होतो मी रोज धावते.
SIT sit म्हणजे बसणे. तर यापासून बनणारे वाक्य आहेत, Please sit here. तर याचा मराठीत अर्थ होतो, कृपया येथे बसा. NET net म्हणजे जाळी. तर यापासून बनणारे वाक्य आहेत, The fish is in the net. तर याचा मराठीत अर्थ होतो, मासा जाळ्यात आहे. LIP lip म्हणजे ओठ. तर यापासून बनणारे वाक्य आहेत, Her lip is red. तर याचा मराठीत अर्थ होतो, तिचे ओठ लाल आहेत. LEG leg म्हणजे पाय. तर यापासून बनणारे वाक्य आहेत, The boy hurt his leg. तर याचा मराठीत अर्थ होतो, मुलाच्या पायाला दुखापत झाली. JAM jam म्हणजे जाम. तर यापासून बनणारे वाक्य आहेत, I like mango jam. तर याचा मराठीत अर्थ होतो, मला आंब्याचा जाम आवडतो. SEA C म्हणजे समुद्र. तर यापासून बनणारे वाक्य आहेत, The sea is blue. तर याचा मराठीत अर्थ होतो, समुद्र निळा आहे. BED bed म्हणजे खाट. तर यापासून बनणारे वाक्य आहेत, The bed is soft. तर याचा मराठीत अर्थ होतो, खाट मऊ आहे. Thank you. Video आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.